आता सध्या आपण महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार नारायणआबा पाटील यांना विजयी करण्यासाठी किंवा त्यांना मतं द्या ह्यासाठी नागरिकांमध्ये कुठंतरी विनंती करत आहात. कशा प्रकारचा नागरिकांमधून प्रतिसाद मिळत आहे?
नागरिकांचा आम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. आम्ही गेलं की आम्हाला आमचं ठरलं आहे, आम्हा आम्हाला माहिती आहे, आम्ही तुतारीचंच काम करणार आहे, असं प्रत्येक नागरिक आम्हाला ह्या ठिकाणी सांगत आहे आणि हे निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली आहे. आपण बघताय भाजप सरकारवरती ह्याच्यावरती सर्व जनता नाराज आहे. ते भले महागाई असेल, भरपूर मुद्दे आहेत, दहा वर्षापासूनचे मुद्दे आत्तापर्यंतचं सर्व लोक त्या गोष्टीला त्रस्त झालेले आहेत. पुन्हा एकदा पवारसाहेब, उद्धवसाहेब आणि काँग्रेस हे आम्ही सर्व एकत्र मिळून जनतेलासुद्धा पुन्हा काँग्रेसचं आणि बळीचंच राज्य पुन्हा पाहिजेल आहे. आणि ह्याच्यासाठी नारायण पाटलाच्या मागं तुतारीने तुतारीचं काम करावं अशी मी सर्व मतदार बंधू बहिणींना विनंती करतो.
काल कुठेतरी माजी आमदार नारायणआबा पाटील यांच्या जातीचा उल्लेख करण्यात आला, म्हणजे कालच्या पाठिंब्याच्या सभेतून.
नाही, ज आम्ही आम्ही बी मराठा आहोत. इथं जातीवादीचा हा तालुका नाहीच आहे. या ठिकाणी कुणाचीही जातपात पाहिल्या जात नाही आणि जातीचा हा त्यात विषयच नाही आहे. इथं सर्व धर्म समभाव आहे. इथं जातीचा कुणीही विषय घेऊ नाही. दम असेल तर लोकमतातनं लढा, असलं काहीतरी पळकोटी आणि कुठंतरी काहीतरी जातीचा मुद्दा पेटवायचा आणि मतं वाढायची असं काही होणार नाही. कारण की जगताप मराठा आहे, सावंत मराठा आहे, पूर्ण शहर मराठा आहे आणि साहेबाच्या सांगण्यावरनं, भाऊंच्या सांगण्यावरनं, ह्याच्यावरनं सर्व आमचे पाहुणे रावळे सखे वगैरे सगळे आम्ही कामाला लागलेलो आहोत. त्यामुळे जातीवादाचा काय संबंध आहे ह्याच्यामध्ये? आणि मराठा आरक्षणाला काय थोडीच आबांनी तर पाठिंबा दिलेला आहे ना. आणि ही मराठा समाज मुळात मतदान करताना नारायण आबाला करत नाही, ही पवार साहेबाच्या विचाराला मतदान करतात आणि पवार साहेब हे आरक्षणासाठी पुढे विचार मांडणार आहेत. कारण की आपल्याला पवार साहेबाच्याच मागं उभं राहावं लागणार आहे. जो आपण आंदोलन पेटवलं आहे त्याच्यासाठी पवार साहेबच आपल्याला ह्या गोष्टीसाठी खमकं नेतृत्व आहे.
आता आपण करमाळा नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहात. करमाळा तालुक्याची बऱ्यापैकी नस ओळखता. कशा प्रकारे इथून करमाळा शहरातून नारायण आबांना कितीचं मताधिक्य मिळेल किंवा कशा प्रकारचं इथलं गणित असेल?
जास्तीत जास्त मत आम्ही आता आकड्यावर तर कोणच देऊ शकत नाही तशी जाहीर झाल्याशिवाय, पण आम्ही निश्चितच सत्तर ते ऐंशी टक्क्याने आम्ही शहरामध्ये मतदान घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी काय तर सावंत गटाचे आहेत, त्यांनी सुद्धा माजी आमदार नारायणआबा पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी माजी आमदार नारायण पाटील यांना आपण पाठिंबा दिलेला आहे. मागील वेळेस आमदार संजय शिंदे यांना पाठिंबा दिला होता. त्यावेळेस कशा प्रकारचं गणित असेल?
कारण महाविकास आघाडी महाविकास आघाडीला तसं वातावरण चांगलं आहे.
मतांचं
लोकसभेला बघितलं तुम्ही, आपल्या शहरातून तालुक्यातून चांगलं मताधिक्य मिळालं होतं आणि सगळ्यांचा विश्वास आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार नारायणआबा पाटील हे जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील.
करमाळा तालुक्यातील बऱ्याचशा गावांमध्ये सावंत गटाचं सुद्धा वर्चस्व आहे, तिथली कशी परिस्थिती असते?
चांगले अ, निर्णय सगळ्यांना विचारात घेऊनच झालेला होता, त्याच्यामुळं अ, सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
भैयासाहेब, आपण जशी निवडणूक लागली तसं छत्तीस गावाचं आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणीच आपली धुरा तिकडंच होती. कशा प्रकारचं तिथलं वातावरण आहे सध्याचं?
अतिशय चांगल्या पद्धतीचं तिथं वातावरण आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे. जे छत्तीस गावामध्ये बऱ्याच वर्षापासून एक दबावाचं, दहशतीचं वातावरण आहे. तिथं तुम्ही बघताय विकास कामं फक्त नावाला आहेत. ज्या ठिकाणी रस्ते त्यांनी केलेत किंवा सहा सहा महिने ते खराब होतात, त्यामुळे जनता त्रस्त आहे. वाड्या वस्तीवर आम्ही जातोय, लोकं सांगतात इथं रस्ते नाहीत, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे आम्हाला या रस्त्याची, पाण्याची, लाईटची अडचण आम्हाला जागोजागी जाणवते. त्यामुळे तिथली जनता एक खूप मोठा त्यांच्या शिंदे घराण्यावर रोष आहे त्यांचा, या नि या निमित्ताने मला तिथं जाणवलं. आणि नक्कीच त्यांचं एक पवारसाहेबांना खूप मोठं योगदान पवारसाहेबांचं माढा भागात आहे. त्यांना कारखाने असतील, पाण्याचे बा प्रश्न पवारसाहेबांनी सोडवले आहेत आणि तोच आशीर्वाद आता आबांना लागला आहे. त्यामुळे तिथं नक्कीच आपल्याला चांगलं मताधिक्य मिळणार आहे असं मला तिथं जाणवलं आहे.
या यावेळेस बदल घडेल.
नक्कीच नक्कीच तरुण तरुण सहकारी बर बरेच आमच्या संपर्कात आहेत, आबांच्या पाठीशी उभा राहिलेले आहेत. इथं करमाळा तालुक्यात बघताय भाऊ आहेत, जे सावंत गट आहे, त्यामुळं भाऊंचा आशीर्वाद आमच्या पाठीशी पहिल्यापासूनच आहेत. सावंत गट हे आम्हाला आता आमच्या पाठीशी बरोबर उभा राहिले आहेत. शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आबांबरोबरच आहेत आणि सर्वसामान्याचा नेता म्हणून आबांना ओळखलेला आहे. आबांनी राजकारण समाजकारण करताना कधीही फोडाफोडीचं राजकारण कधी केलेलं नाही. जे बरोबर लोकांना घेतलं त्या लोकांना सन्मानाने वागवलं, कधी फोडाफोडी राजकारण कधीसुद्धा केलेलं नाही आजपर्यंत. म्हणूनच पुन्हा एकदा एक पंचवीस हजाराचं आपल्याला मतदान मा मागच्या वेळेस लीड मिळाले, नक्कीच यामध्ये वाढ होईल अशी मी अपेक्षा तालुक्याकडून करतो. आणि पुन्हा एकदा या तालुक्यातील लाय रस्ते, लाईट आणि पाण्याची कामं
आबा महाराज.
आबांच्या मार्फत पवारसाहेबांच्या आशीर्वादाने सोडवण्याची संधी द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
शिवसेनेचा सुद्धा कुठेतरी ह्यात जरा सक्रिय सहभाग जरा कमी दिसत होता.
नाही नाही, हे चुकीचं आहे. मुळात परिस्थिती अशी की सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत की जिथं जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांचा पूर्ण तन मन धनाने या ठिकाणी प्रचार प सक्रियपणे करा. आता इथं परिस्थिती अशी की शहरातले इथं सर्व सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आमचे माजी तालुका प्रमुख गजानन ननवरे असतील, आमचे उपशहर प्रमुख संतोष गानबोटे आहेत, दुसरे उपशहर प्रमुख संजय भालेराव आहेत, जितेंद्र सुरवसे आहेत, युवा सेनेची सगळी टीम, समीर हलवाई असतील, अनिकेत केंगार असेल, बंटी राक्षे असतील आणि इतर सर्व शिवसैनिक आमचे तन मन धनाने या ठिकाणी कामाला लागले आहेत. आणि जे ग्रामीण भागातले पदाधिकारी त्यांच्यावर ज्या ज्या जबाबदाऱ्या पक्षाने दिलेल्या आहेत प्रचाराच्या, त्या पद्धतीनं काम चालू आहे. कुठेही नाराजी नाही आणि आबासारखं नेतृत्व या करमाळा तालुक्याला मिळावं यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करणार आहोत.
शिवसेना हा बालेकिल्ला सम करमाळा तालुका शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो, किती प्रमाणात मताधिक्य मिळेल?
नाही, आता शिवसेनेचं या मतदारसंघामध्ये पंचवीस हजार मतदान निश्चितपणानं आहे. त्यात आता आदरणीय भाऊ असतील, माननीय सावंत गट असेल आणि शरद पवार साहेबांना मानणारा वर्ग प्लस शिवसेना प्लस आबांनी त्यांच्या गेल्या दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आमदार म्हणून केलेली कामं याचा सगळा विचार जर केला आणि कालच्या लोकसभेला जे मताधिक्य पन्नास हजाराचं या ठिकाणून गेलं त्याच्यापेक्षा निश्चितपणानं वाढ या ठिकाणी होईल आणि पन्नास हजाराच्या पुढं मताधिक्यानं या ठिकाणी नारायणआबा पाटील यांचा विजय निश्चित आहे.
अं, मॅडम, लाडक्या बहिणीचा काय परिणाम होईल का सध्याचा? दादा, वातावरण तशा प्रकारचं कुठं तयार केलं जात आहे,
हा. अ, परिणाम होणार नाही. ह्याचं कारण असं आहे की लाडके बहीण म्हणून दीड हजार रुपये त्यांनी दिलेत, ते कधी दिले? त्यांचं सरकार आधी पाच वर्ष होतं, नंतर अडीच वर्ष होतं. लोकसभेला त्यांना दणका बसल्यानंतर त्यांनी सुरू केलं हे. आणि दीड हजार रुपयामध्ये काही होत नाही, महिलांना माहीत आहे. एकीकडे दीड हजार रुपये दिले आणि एकीकडं त्यांनी इतक्या पद्धतीनं, मी तुम्हाला दाखवते महागाई कशा पद्धतीनं वाढली, कशाचे रेट किती प्रमाणात वाढलेले आहेत ते. अं, हे पहा, रवा चव्वेचाळीस रुपयाचा पंचावन्न रुपये झाला, मैदा बेचाळीसचा बावन्न रुपये झाला, सोयाबीन तेल एकशे पाचचं एकशे पस्तीसचं एकशे चाळीस झालं, बेसन एक शंभरचं एकशे वीस झालेलं आहे, शेंगदाणे एकशे दहाचे एकशे तीस झाले, हरभऱ्याची डाळ ऐंशीचं एकशे वीस झाली, तूर डाळ एकशे वीसची एकशे साठ रुपये झाली, त्याच्यानंतर गूळ अठ्ठेचाळीसचा साठ झाला. हा, त- बदाम आणि काजू तर काय सामान्य माणसाला काय देव काय आवाक्यातलंच नाही. त्याच्यामुळे इतक्या गॅसचे सिलेंडरचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे एकीकडं ते दोन रुपये द्यायचे आणि दहा रुपये काढून घ्यायचे, असं हे सरकारचा खेळ आहे.
म्हणजे कुठं तर फायदा होणार नाही,
काही फायदा होणार नाही. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा आहे की आम्ही आलो तर कर्नाटकप्रमाणे आणि तेलंगणाप्रमाणे आम्ही महालक्ष्मी योजना राबवणार आहोत, तीन हजार रुपये दरमहा प्रत्येक महिलाला देणार आहोत. अ, त्यामुळं महिलांच्यावरती ह्याचा काही परिणाम होणार नाही. महिलांना माहीत आहे ही फसवणूक आहे.
तुतारी वाजणार.
हा, तुतारी वाजणारच आहे, मोठ्याने वाजणार आहे खूप. <laughs>
तर नक्कीच या ठिकाणी हे सर्व होते अ, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी होते, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे किंवा अ, काँग्रेसचे हे सर्व पदाधिकारी होते. त्यांनी या ठिकाणी सांगितले की माजी आमदार नारायणआबा पाटील यांची तुतारी ही मोठ्या प्रमाणात वाजणार आणि त्यांनी विजयाचा निर्धार या ठिकाणी आपल्याला केलेला पाहायला मिळतोय.